चकल्या घ्या चकल्या, एकदम खुसखुशीत, काटेरी, गोल, गरगरीत आणि झटकीफट केलेल्या आहेत. गव्हाच्या पिठाच्या चकल्या आहेत, इन्स्टंट अगदी. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. इन्स्टंट चकल्या करतोय, अगदी पटकन तयार होतात आणि अतिशय रुचकर होतात. चला तर मग करायचं काय, 2 कप घ्यायचं गव्हाचं पीठ. हा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे, madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता. 2 कप गव्हाचं पीठ, यामध्ये अर्धा कप तांदूळाचं पीठ, हे एकत्र मिसळून घ्यायचं. चमच्याने केलं तरी चालेल. चला इथे कुकरच्या बेसला पाणी गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. आता यामध्ये ठेवायचं असं एखादं प्लेट किंवा पातेलं ठेवलं तरी चालेल. त्यावर हा डबा ठेवायचा. हा डबा असा मध्यभागी ठेवायचा, यावर ठेवायचं झाकण, कुकरचं झाकण लावायचं. शिट्टी ठेवायची नाही, आपल्याला शिट्ट्या नाही मारायच्या, शिट्टी काढायची आणि बरोबर 20 मिनिटं वाफवून घ्यायचं. चला तर मग इथे बरोबर 20 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेतलं. 10 मिनिटं थांबले, त्यानंतर हे छान थंड होईपर्यंत. आता ही वरची प्लेट काढून घेऊयात. पीठ बघा छान असं हलकं होतं वाफवून घेतल्यावर, त्याला एक वाफ दिल्यावर. आता हे काढूयात आणि हे पीठ आहे ना चमचा किंवा सुरीने असं मोकळं करून घ्यायचं. गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोकळ्या करायच्या. आता हे पीठ काढायचं आणि चाळून घ्यायचं. हे बघा, हे असं एखादी रवी किंवा व्हिस्करने जर चाळलं ना तर पीठ इकडे तिकडे उडत नाही. यामध्ये आता मसाले घालूयात. मोहन घालायची अजिबात गरज नाही, कारण आपण पीठ वाफवून घेतलंय. 2 चमचे लाल तिखट, ओवा हातामध्ये जरा असा भरड करून टाकायचा, आणि त्याचा स्वाद छान येतो. पांढरे तीळ, 1 चमचा धणेपूड, चवीपुरतं मीठ. आता हे सुके सगळे पदार्थ मिसळून घेऊयात. हे मिश्रण हलकंसं गरमच आहे, सो थोडं थोडं कोमट पाणी घालून हे पीठ मी मळून घेणार आहे. थंड पाणी नाही, कोमट पाण्याचाच आपण इथे वापर करतोय. सो खूप पाणी नका घालू, आत्ता अर्धा कप घातलं आहे, कोमट पाणी घातलं. हे सगळं पाणी जिरवून घ्यायचं. सो आता पुन्हा थोडं थोडं पाणी घालणार आणि पीठ मळून घेणार. पहिले अर्धा कप घातलेलं आहे पाणी. चला इथे गोळा मळून तयार आहे. तर इथे 1.25 कप कोमट पाण्याचा बरोबर वापर केला आणि हे बघा छान असं घट्टसर केलंय. आता यामधून हा असा गोळा काढून घ्यायचा आणि एकसारखा करायचा, म्हणजे चकली जेव्हा आपण पाडतो ना साच्यातून तेव्हा ती तुटत नाही, त्यामुळे ही प्रोसेस अगदी गरजेची आहे. आता साच्यामध्ये हे घ्यायचं पीठ लावून घ्यायचं, झाकण लावायचं आणि चकली पाडायची. बघा काय सुंदर चकली पडते, दिसते पण काय गोड. वा वा वा. थोडंसं जास्त दाब द्यावा लागतो गव्हाच्या पिठाच्या चकलीला, पण दिसतात छान आणि एकदम हलक्या आणि खुसखुशीत होतात. वा. आता याचं शेवटचं आणि आतलं टोक बंद करायचं. चला आणखी एक पाडून दाखवते. आणि मला ना जराशी जाडजूड चकली जास्त आवडते पातळ चकल्यांपेक्षा. याच प्रकारे एक 4-5 चकल्या पाडून घ्यायच्या आणि मग तळून घेऊयात. चकली तळून घेऊयात. मोठ्या आचेवर तेल गरम करायला ठेवायचं. हलकी वाफ यायला सुरुवात झाली की गॅस मंद आचेवर करायचा आणि चकली बटर पेपरऐवजी साधा पेपर, झेरॉक्सचा पेपर यावर पण सोडू शकता किंवा केळीच्या पानावर. वा. आणि एक वेळेस आहे ना खूप साऱ्या चकल्या नका सोडू, जितक्या बसतील तितक्याच सोडा. वा वा वा, काय दिसतायत कमाल. एक बाजू हलकी तळून झाली, एक 3-3 मिनिटं तरी एक एक बाजू छान तळली गेली पाहिजे. आता हे उलटवून वरच्या बाजूने पण तळायचे. काय सुरेख रंग आलाय, वा, मस्त दिसतायत एकदम. चकली छान आतपर्यंत तळली गेली कसं ओळखायचं दाखवते. हे बघा, आता ही पहिली टाकलेली चकली छान तळली गेली. तळली की अशी कढईच्या बुडाला जाऊन बसायला सुरुवात होते. वा, तेल पूर्ण निथळायचं. आता ही चकली पण खाली बसायला सुरुवात झाली. ही देखील आपण अशी झाऱ्यावर काढून घेऊया. तेल सगळं निथळायचं. काटे काय सुरेख आलेत बघा, रंग सुरेख आलाय, काटे सुरेख आलेत आणि छान अशा टुमटुमीत झाल्यात. ते पातळ चकल्या असतात ना, समहाऊ मला ते फार आवडत नाही. असे छान सुंदर काटेरी चकल्या झाल्या पाहिजे. क्या बात है. आता गरम गरम तळलेल्या चकल्या काढूयात टिश्यू पेपरवर. मस्त दिसतात बघा, आहा हा हा, क्या बात है. त्याच प्रकारे सगळ्या चकल्या पाडायच्या आणि तळून घ्यायच्या. पीठ छान घट्ट मळलं ना की चकली छान खुसखुशीत होतात.
मस्त होतात, एकदम हलक्या फुलक्या. ते या स्टोअर कशा करायच्या, पूर्ण थंड होऊ द्यायच्या. पूर्ण थंड झाल्या की एकतर झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवा किंवा मग हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. महिनाभर तरी छान टिकतात, अजिबात ते तेल नाही सोडत, डब्याच्या बुडाशी तेल नाही राहत. एकदम हलक्या, खुसखुशीत आणि कमाल चवदार होतात. बरं, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. गणपती बाप्पा मोरया.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.